एखादं आपलं मूल उभं राहिलंय, आई आली
तरी हलताय.
तरी तो पाय पडायचं नाही आईच्या, असं आहे, कारण ती गादी वेगळी आहे. हा गादी त्याच्या उतरला त्या नारदाच्या गादीहून आणि पाया पडायला गेला आमदाराच्या.
बघा कसा पाया पडतोय बघा.
अभंग पाठ नाही. अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही?
तो निलेश गायकवाड खाली बसलेला होता, तो निलेश गायकवाड खाली बसला होता, त्याला पुन्हा पुन्हा डिवसलं.
अभंग पाठ आहे का नाही? महात्मा गांधी.
तेव्हा हे ठरलेलं आहे का गोंधळ तर घालायचं, हे ठरलेलं आहे.
पुन्हा उठवण्यात आलं.
सर्व धर्म समभाव.
फुलेवाडीच्या कीर्तनातलं ये,
कुणी यायचं नगर परिषदेच्या गाडीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव. आणि आपल्या लोकांना वाटलं हे वेदातलं काय वाक्य आहे बघा का गीतेतलं वाक्य आहे. या जगातला सर्वात मोठा खोटं वाक्य आहे सर्व धर्म समभाव. जर कोण म्हटला की देशात फार मोठा नेरेटिव्ह सेट केला, कुणी यायचं शाळेच्या भिंतीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव.
फुलेवाडीच्या कीर्तनातलं ये.
कुणी यायचं नगर परिषदेच्या गाडीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव. आणि आपल्या लोकांना वाटलं हे वेदातलं काय वाक्य आहे बघा का गीतेतलं वाक्य आहे. या जगातला सर्वात मोठा खोटं वाक्य आहे सर्व धर्म समभाव. एक नंबरचं खोटारडं घाणेरडं वाक्य आहे. देऊ पटवून.
तेव्हा हे वाक्य आपल्याला आपल्या सर्व संतांनी दिलेलं आहे, समाज सुधारकांनी दिलेलं आहे, महात्मा गांधींनी दिलेलं आहे आणि ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत घातलेलं आहे.
सर्व धर्म समभाव याला या ठिकाणी
बोलायचा अधिकार कोणालाही नाही या विषयावर.
ज्या वेळेला या ठिकाणी कुठं स्टेजवर बोलायचं असतं त्यावेळेला राज्यघटना चालते की कुणी माणूस या ठिकाणी त्याची भावना कुठूनही व्यक्त करतो, परंतु या ठिकाणी ज्यावेळेस सर्व धर्म समभाव असा प्रयोग येतो त्यावेळेला त्याला बाबासाहेबांची राज्यघटना चालत नाही. या ठिकाणी हे स्पष्ट झालेलं आहे.
म्हणजे आज सकाळी साहेबांवर भंडारेने टीका करताना असं सांगितलं की संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला अधिकार दिलेला आहे नथुराम गोडसेवर बोलण्याचा, असं आज सकाळचं वाक्य आहे त्याचं मीडियामधलं.
तेव्हा असा अधिकार घटना देत नाही. घटनेची एक चौकट असते, त्या चौकटीतच आपल्याला बोलता येतं, घटनेविरुद्ध बोलता येत नाही. आणि आपल्याला महात्मा गांधींवर ज्यांनी गोळ्या झाडल्या त्याच्यावर कौतुक त्याचं करता येत नाही. आता ते सोडून द्या, त्यांनी माझ्याबद्दल म्हणलं की मी तुमच्यावर नथुराम होईल. हा नथुराम, आपण आपली तयारी ना तत्वाकरता विचाराकरता मरायची तयारी असलेली आपण आहे. स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे, लक्षात ठेवायचं.
पुढं कीर्तनात काय घडलं ते दाखवा.
त्यानंतर मित्रांनो, जेव्हा कोणी या नारदाच्या गादीवरून कीर्तन सेवा देत असतो तेव्हा त्याची जागा तो कधीच सोडत नाही. हा संग्राम भंडारे मात्र जेव्हा लोकप्रतिनिधी येतात, कीर्तनस्थळी येतात, तेव्हा एका कार्यकर्त्यासारखा स्वतः त्याला खुर्ची द्यायला जातोय, त्याच्या पाया पडतोय. यापेक्षा मोठं राजकारण काय असू शकतं? बघा स्क्रीनवर
तेव्हा याचं असं आहे, कीर्तनाच्या गादीवर एकदा उभं राहिलं ना, एखादं आपलं मूल उभं राहिलंय, आई आली
तरी हलताय,
तरी तो पाय पडायचं नाही आईच्या, असं आहे, कारण ती गादी वेगळी आहे. हा गादी त्याच्या उतरला त्या नारदाच्या गादीहून आणि पाय पडायला गेला आमदार.
बघा कसा पाया पडतोय, बघा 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 हा मनुवादी, बघितलं का? छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बघितलं? त्यानंतर या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झाला. आणि सर्वात महत्वाचं बघा, महाराजांच्या गळ्यात विना आहे.
हा विना असताना पाय.
विना असून जर महाराज जर एखाद्या सर्वसाधारण माणसाच्या पाया पडत असेल तर हा धर्माचा अपमान नाही का? धर्माचा अपमान करणारे महाराज आहे का?
हा चला पुढे घ्या.
तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर झालेला आहे. परत एकदा या ठिकाणी दाखवायची विनंती सर्वांची आहे, कारण आपल्या धर्मावर आघात झालेला आहे, आपला धर्म या ठिकाणी पायदळी तुडवलेला आहे.
आणि ते जोरव्याच्या कीर्तनात काय म्हटलं ते दाखवा.
सर्वांची या ठिकाणी विनंतीला मान देऊन परत हा स्क्रीन दाखवण्याची मी विनंती करतोय.
जर कोण म्हटला की देशात फार मोठा नेगेटिव्ह सेट केला, कुणी यायचं शाळेच्या भिंतीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव, कुणी यायचं नगर परिषदेच्या गाडीवर लिहून टाकायचं सर्व धर्म समभाव.
स्लो मध्ये दाखव.
आणि आपल्या लोकांना वाटलं हे वेदातलं काय वाक्य आहे बाबा, का गीतेतलं वाक्य आहे? या जगातला सर्वात मोठा खोटं वाक्य आहे सर्व धर्म समभाव. एक नंबरचं खोटारड घाणेरडं वाक्य आहे. देऊ पटवून.
वारकरी संप्रदायाने याची दखल घेतली पाहिजे अशी माझी वारकरी संप्रदायाला विनंती आहे.
बघा तो भंडारे, भंडारेची कृती बघा.
याची दखल वारकरी संप्रदायाने घेतली पाहिजे.
अरे विना गळ्यात असताना पाया पडायचं आणि त्यानं ताट उभं राहायचं पुढच्या ना, हे का बरोबर आहे काय?
बसण्याची सोय करतोय, बसण्याची. हा सांगतो मी राजकारण करत नाही. अट्टल हिंदुत्ववादी म्हणतो. आम्ही काय शेंडे का? शेंड तर तुम्ही आहात.
अरे हिंदुत्व हे पाकिटावर चालतो कार्यक्रम.
नाटक आहे, नाटक.
या ठिकाणी तिसरा आरोप या ठिकाणी आपल्यावर करण्यात आलेला आहे की काँग्रेस कार्यकर्त्यांनी कीर्तनात गोंधळ घातला. मुळात काय घडलं ते आपण या ठिकाणी बघूया. 9:30 वाजताचा प्रसंग काय घडलाय तो स्क्रीनवर दाखवा जरा. 9:30 वाजताचा प्रसंग दाखवा.
कोण म्हटलं? कोण आहे? कोण म्हटलं? किती वाजले? 11 पर्यंत दम काढ, तुला मोक्षच देणार 11ला.
धमकी देतोय हा, समोरच्या मागच्याला मोक्ष द्यायची.
अरे बेटा 11ला तुला मोक्षच देणार. अरे बेटा तुला तेच सांगतोय, 11ला तुला मोक्ष नाही भेटला ना तू कम्प्लीटच कर माझ्या डायरेक्ट.
जेव्हा हे सगळं दुसरं काही चाललं त्यावेळेस एक आपला कार्यकर्ता उभा राहिला आणि म्हटला की महाराज ते अभंग राहून गेला, तो पुरा करून घ्या ना. तर तो म्हणे अरे तू कोण रे, तुला 11 वाजता मोक्ष देतो. मोक्ष देतो म्हणजे काय करतो, मारतो. हा,
आणि सर, असं सांगण्यात आलं होतं की अफजल खानाचा कोथळा बाहेर काढलेला असतानाचा प्रसंग मी सांगत होतो, औरंगजेबाच्या विरोधात मी बोलत होतो आणि तेव्हा यांनी माझ्या कीर्तनात गोंधळ घातला.
बघा आता पुढला व्हिडिओमध्ये या ठिकाणी सविस्तर माहिती आहे.
आता
गोंधळ काँग्रेस कार्यकर्त्यांनी घातला की मी अफजल खानाच्या कोतळ्याचा प्रसंग सांगत असताना तो प्रसंग सांगू नये म्हणून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर हल्ला केला असं म्हणणारा तो भंडारे, डोळे उघडून बघ 10 वाजता तू काय राडा केलाय तो बघा, दाखवा तो स्क्रीनवर.
गोंधळ कोणी घातला?
आता पुढे तो सांगतो, जो भाऊ म्हटला अभंगावर बोला, त्याने जर मी आज सेवेला घेतलेला अभंग पूर्ण म्हणून दाखवला तर मी आजचं मानधन त्याला देणार. म्हण आपण पूर्ण अभंग म्हणून दाखवू. ऐका ऐका कीर्तन ऐका, ऐक ना, कीर्तन मी करणार आहे, फक्त अभंग पाठ नाही. नाही, कीर्तन तुम्ही नका करू. हा बघा, मला फक्त सांगा अभंग मी जो घेतलाय तो तुमचा पाठ आहे का नाही, एवढंच उत्तर द्या. आता कीर्तन करू नका. सुरुवात मग अभंग पाठ आहे, कीर्तन नका सांगू. अभंग पाठ नाही, अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही?
तो निलेश गायकवाड खाली बसलेला होता, तो निलेश गायकवाड खाली बसला होता, त्याला पुन्हा पुन्हा डिवसलं.
अभंग पाठ आहे का नाही? बस मग खाली.
तेव्हा हे ठरलेलं आहे का गोंधळ तर घालायचं आहे, ठरलेलं आहे, कसा घालायचा, त्याला पुन्हा डिवसलं.
पुन्हा उठवण्यात आलं.
तुझा अभंग पाठ आहे का नाही सांगतो, म्हणजे मी श्रोता आहे, माझा अभंग पाठाशी कशाला बसलो असतो, मी कीर्तन केलं, तो श्रोता म्हणून बसलेला आहे. तर असं असं म्हणल्यावर हा काय म्हटला, ते काय त्याला
सायको सायको.
सायको म्हणजे हा वेड लागलेला पोर आहे असं असं म्हटलं. मग थोडेसे कार्यकर्ते लोकांना आवडलं नाही हे खरं आहे, लोक उठून जायला लागले. याच्यापेक्षा जास्त काही झालं नाही. महाराज नंतर कसा गेला गाडी दाखवा
या फुटेजवरून आपल्याला एकच सांगतो, त्यांनी सांगितलंय की हल्ला काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला, पण 10 वाजता मुद्दा म्हणून हा सर्व ड्रामा या ठिकाणी आधी रचलेला होता. एखाद्याला टार्गेट करायचं, स्वतः त्याला उभं केलं, तो उभा राहिला, त्याला काय काय बोलले या ठिकाणी या फुटेजमध्ये सगळं आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं हा फक्त या ठिकाणी जो कुटील डाव आहे तो या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी फुटेजमध्ये मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी या फुटेजमध्ये तुम्ही सर्व बघितलं, जो मुलगा सांगतोय महाराज मला अभंग येत नाही, त्यावर महाराज म्हणतो तू श्रोता नाहीये, तू सायको आहे. ही भाषा काय या महाराजांची? त्यानंतर तुम्हाला सांगतो, पहिला प्रतिकार भंडारे समर्थकांनी त्या मुलाच्या दिशेने केलेला आहे या ठिकाणी. आणि त्या वेळेला एक तुम्हाला फुटेजमध्ये सारखा फुटेज येतोय की एक कुणीतरी चपला उठून जातोय, बरोबर? हा व्हायरल झालेला फुटेज एक आहे. ज्या वेळेला गायकवाडांवर धावून जाणार होते त्या वेळेला गायकवाडांचा हल्ला थांबवण्यासाठी तो माणूस फक्त पुढे आलेला आहे. हे दुसऱ्या फुटेजमध्ये या ठिकाणी दिसेल. बघा बघा हा हल्ला
म्हणजे त्या मुलाच्या दिशेने,
मुलाच्या दिशेने झालेला हल्ला आहे हा.
जे पुढे टार्गेट बसले होते त्या ते निलेश गायकवाडला मारायला धावले असं आहे.
परत दाखवा, हा परत दाखवा.
आणि फक्त निलेश गायकवाडला वाचवण्यासाठी आपले जे कार्यकर्ते उभे राहिलेले.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.